ओके, चला तर नमस्कार मम्मी आओ. ठीक आहे, काय नाही, दोन मिनिटांमध्ये तो आवाज बंद होतोय. तर नमस्कार मंडळी, मी santosh randhir पुन्हा एकदा आपलं स्वराज्य अकॅडमी नाशिक तुमचं सर स्वागत करतोय. तर आजचा आपला जो काही व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे शेकडेवारीवरचा भाग दोन. झाले, बंद झाले. ओके ठीक आहे, आजचा आपला जो काही व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे शेकडेवारीवरचा भाग दोन. ओके, आवाज वगैरे सर्व या ठिकाणी परफेक्ट येत असेल. ओके ओके, आपण काय केलं होतं, अरे पेन कुठे येईल का? ओके, आपण काय केलं होतं, एकूण भाग सहा घेतले होते मागच्या व्हिडिओमध्ये. आता आपण इथून सहाच्या पुढे जाणार आहोत. ओके, चला बघूयात. बघा टाईप सात, टाईप सात मध्ये काय दिलं त्यांनी की एका व्यक्तीचा पगार सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपये आहे, त्याच्या पगारामध्ये वीस टक्के वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असं त्यांनी या ठिकाणी विचारलं. सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी बघा काय दिले, वीस टक्के वाढ दिली, वीस टक्के काय वाढ दिली. याला तुम्ही दोन प्रकारे सोडू शकता. दोन प्रकारे कसं माहिती आहे का, हे बघा आपण दोन भाग करू या ठिकाणी. पहिला असं ना, पहिले काय करू, या सत्तावन्न हजार आठशे पन्नास चे वीस टक्के काढू आणि त्याच्यामध्ये प्लस करून देऊ. आणि दुसरी मेथड अशी की डायरेक्ट आपण सत्तावन्न हजार आठशे पन्नास चे एकशे वीस टक्के काढून घेऊ. दोघं पद्धतीने. पहिली पद्धत बघा इथं, पहिली पद्धत मध्ये आपण काय करू, सत्तावन्न हजार आठशे पन्नास चे वीस टक्के काढून घेऊ. चला काढू, सत्तावन्न हजार आठशे पन्नास चे वीस टक्के. ओके, हे दोन शून्य गेले, यावरचे दोन शून्य गेले, बस यांचा गुणाकार करा. पाच दोन दहा, दहाशे शून्य, हातच्या लाला एक, आठ दोन सोळा आणि एक सतरा, सतराशे सात, हातच्या लाला एक, सात दोन चौदा आणि एक पंधरा, पंधराशे पाच, हातच्या लाला एक, पाच दोन दहा आणि एक अकरा. वीस टक्केच काढायचं होतं ना. अकरा हजार पाचशे सत्तर पुन्हा एकदा, पाच दोन दहा, दहाशे शून्य, हातच्या आला एक, आठ दोन सोळा आणि एक सतरा, सतराशे सात, हातच्या आला एक, सात दोन चौदा आणि एक पंधराशे पाच, पंधराशे पाच, हातच्या आला एक, पाच दोन दहा, दहा आणि एक अकरा, अकरा हजार पाचशे सत्तर. ओके ठीक आहे, हे अकरा हजार पाचशे सत्तर आले. म्हणजे काय तुमची मूळ रक्कम होती सत्तावन्न हजार आठशे पन्नास, यामध्ये अकरा हजार पाचशे सत्तर काय करायचे, प्लस करायचे, बस शून्यशे शून्य, सात पाच पंधराशे पाच, हातच्या आला एक, आठ, आठ पाच तेरा, आठ पाच तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदाशे चार, हातच्या आला एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, पाच आणि एक सहा, एकूण सत्तर हजार चारशे पन्नास जो काही तो त्या व्यक्तीचा पगार होणार आहे. काय वीस टक्के वाढ झाली होती. ही झाली तुमची पहिली मेथड. आणि या ठिकाणी आता दुसरी मेथड पाहू. दुसऱ्या मेथडमध्ये आपण काय करू, आता वीस टक्के वाढलेत, काय वीस टक्के त्याचा पगार वाढलेला आहे. आपण काय करू, जो त्याचा मूळ पगार होतो तो मूळ पगार त्याचा शंभर टक्के होता, आपण काय करू त्यामध्ये वीस टक्के अजून प्लस करू, मग एकूण एकशे वीस टक्के त्याचा पगार काढून घेऊ. बघा सत्तावन्न हजार आठशे पन्नास चे एकशे वीस टक्के. बस सोडव. हे दोन शून्य गेले, हे वरचे दोन शून्य गेले, बस. बारा पंचे साठ, साठशे शून्य, हात चालाले सात, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, बारा दोनशे बारा एक शहाण्णव, शहाण्णव शहाण्णव अधिक सहा एकशे चार, एकशे चारशे, एकशे चारशे चार, हात चालाले दहा, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी अधिक दहा चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णवशे चार, हात चालाले नऊ, बारा पंचे साठ, साठ अधिक नऊ सिक्स्टी नाईन, एकोणसत्तर हजार चारशे. इथं इथे इथे थोडं चुकले, शहाण्णव थर बारा पंचे साठ, साठशे शून्य, साठशे शून्य, हात चला आले होते सहा. त्याच्यानंतर मग इथं माझं चुकलं का, सात पाच शून्यशे शून्य, सात पाच बारा, काहीतरी दोन मिनिटं कुठंतरी काहीतरी चुकतंय. मेथड बरोबर आले, फक्त आपलं कॅल्क्युलेशन चुकलं असावं. काय होतं, सत्तावन्न आठशे पन्नास अकरा हजार पाचशे सत्तर शून्य शून्य, सात पाच बाराशे दोन, हातच्याला आले एक, आठ पाच तेरा आणि एक चौदाशे चार, हातच्याला आला एक, हे तुमचे नऊ, हे तुमचे सहा, एकोणसत्तर हजार चारशे वीस. आता इथे चारशे चाळीस कसं काय आलं मग, बारा पंचे साठ, साठशे शून्य, हातच्याला आले सहा, बारा पंचे साठ, बारा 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 आठ एक शहाण्णव, शहाण्णव अधिक सहा जर केलं, हा हा ओके ओके, शहाण्णव अधिक सहा केल्यावर एकशे दोन होतं, मग ते चुकलं. ओके, बारा पंचे साठ, साठशे शून्य, हातच्याला आले सहा, बारा पंचे साठ, बासष्ट बासष्ट बारा आठ एक शहाण्णव, शहाण्णव ना शहाण्णव आणि अधिक हे सहा, शहाण्णव अधिक सहा एकशे दोन, एकशे दोनशे दोन, हातच्याला आले तुमचे हे दहा, बारा पंचे साठ, बारा सात बारा सात चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी अधिक दहा चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णवचा नऊ, चार, हातच्याला आले नऊ, आणि बारा पंचे साठ, साठ अधिक नऊ एकोणसत्तर, मग एकोणसत्तर हजार चारशे वीस आणि एकोणसत्तर हजार चारशे वीस. जर तुम्ही असंही काढलं तर तेच होणार आहे आणि असंही काढलं तर उत्तर तेच मिळणार आहे. विषय फक्त इथं असा आहे, इथं थोडंसं तुमचा गुणाकार मोठा होईल, या ठिकाणी तुम्हाला बेरीज करण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी विषय असा आहे, या ठिकाणी तुम्हाला बेरीज करावं लागणार आहे, पण जो काही तुमचा गुणाकार असणार आहे तो छोटा असणार आहे. तुम्ही दोघी पद्धतीने सोडवू शकतात. आलं तुमच्या लक्षात? चला पुढचं घेऊया. बघा पुढं काय, एका व्यक्तीचा पगार एकोणसत्तर हजार पाचशे रुपये आहे, त्याच्या पगारात दहा टक्क्याने वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती असेल तुम्हाला असं या ठिकाणी विचारले. सिंपल, दोन पद्धतीने सोडू. बघा पहिली पद्धत, पहिली पद्धत म्हणजे काय आहे, त्याचे दहा टक्के काढून घेऊ आणि ते याच्यामध्ये प्लस करू. बघा एकोणसत्तर हजार पाचशेचे दहा टक्के हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, मग काय आलं सिक्स नाईन फाईव्ह झिरो, सहा हजार नऊशे पन्नास. मूळ रक्कम किती होते रे? एकोणसत्तर हजार पाचशे अधिक सहा हजार नऊशे पन्नास. करा यांची बेरीज, शून्य शून्य शून्य, शून्य अधिक पाच पाच, नऊ अधिक पाच चौदा, चौदाशे चार, हातच्याला आला एक, नऊ अधिक सहा पंधरा आणि एक सोळा, सोळाशे सहा, हातच्याला आला एक, सहा आणि एक सात, तर शहात्तर हजार चारशे पन्नास तुमचं हे उत्तर आलेलं आहे. आता टाईप दोन, टाईप दोन मध्ये काय करायचंय की तुमची एकोणसत्तर हजार पाचशे ही किंमत घ्यायची आणि हिचे एकशे दहा टक्के काढून घ्यायचे. बस हे दोन शून्य गेले, हे पण दोन शून्य गेले, बस अकरा शून्य शून्य, अकरा पाच पंचावन्नशे पाच, हातच्याला आले पाच, अकरा नऊ नव्याण्णव, नव्याण्णव अधिक पाच एकशे चार, एकशे चारशे चार, हातच्याला आले दहा, अकरा नऊ सहासष्ट, सहासष्ट अधिक दहा शहात्तर, शहात्तर हजार चारशे पन्नास आणि इकडे पण शहात्तर हजार चारशे पन्नास उत्तर आलेले. दोघी पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता, जी पद्धत तुम्हाला आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. ओके, बघा त्याच्यावर आधारित अजून एक प्रश्न. प्रश्न काय की एका व्यक्तीचा पगार पंचेचाळीस हजार रुपये आहे, त्याचा पगारात बारा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती? चला दोघी टाईप, टेन्शन घ्यायचं नाही, दोन टाईपने काढून देतो. हा ओके, किती आहे रे? पंचेचाळीस हजार, बारा पॉईंट पाच टक्के, बारा पॉईंट पाच टक्के, वरचा पॉईंट घालवायचा, त्याच्यामुळे काय करायचं खाली एक शून्य वाढवून द्यायचा, मग इथं तुमचं डायरेक्ट एकशे पंचवीस होऊन जाईल. बस सोडवायचं. किती शून्य? तीन शून्य, एक दोन तीन, एक दोन तीन, शून्य शून्य कटले. बस आता गुणाकार उरलाय, गुणाकार करून घ्यायचा. काय one two five forty five, पाच पाच पंचवीस, पंचवीसशे पाच, हातच्याला आले दोन, पाच दोन्ही दहा, दहा दोन बारा, बाराशे दोन, हातच्याला आला एक, पाच एक पाच, पाच आणि एक सहा, परत एक शून्य, चार पंचे वीसशे शून्य, हातच्याला आले तुमचे दोन, चार दोन आठ आणि दोन दहा, दहाशे शून्य, हातच्याला आले एक, चार एक चार, चार आणि एक पाच, पाचाशे पाच, दोनाशे दोन, सहाशे सहा आणि हे पाच, पाच हजार सहाशे पंचवीस. काय आले? पाच हजार सहाशे पंचवीस. आता हे पाच हजार सहाशे पंचवीस याच्यामध्ये प्लस करायचे, हे पाच, हे दोन, हे सहा, पाच आणि पाच दहाशे शून्य, हातच्याला आला एक आणि चार आणि एक पाच, पन्नास हजार सहाशे पंचवीस तुमचं इकडं असं उत्तर आलेलं आहे. आता इकडे काढून घेऊ, बघा इकडं किती आहे रे?
पंचेचाळीस हजाराचे बा बारा पॉईंट पाच ना, म्हणजे तुमचे एकशे बारा पॉईंट पाच होतील. एकशे बारा पॉईंट पाच वरचा पॉईंट काढायचा आहे, त्याच्यामुळे काय करू आपण खाली एक शून्य वाढवून देऊ, वरचा पॉईंट निघून गेला समजून घ्या तुम्ही. ओके बस चला सोडू मग. खाली किती शून्य रे, तीन शून्य. ए मम्मी आवाज देते रे. ओके हे तीन शून्य गेले, हे तीन शून्य गेले. बस आता करायचं डायरेक्ट गुणाकार. कसं काय गुणाकार काय, वन वन टू फाईव्ह गुणाकारामध्ये पंचेचाळीस, पाच पाच पंचवीसशे पाच, हातच्याला आले दोन, पाच दोन दहा, दहा दोन बारा, बाराशे दोन, हातच्याला आला एक, पाच एक पाच, पाच आणि एक सहा, आणि परत पाच एक पाच, इथं एक शून्य. त्याच्यानंतर चार पंचे वीस, वीसशे शून्य, हातच्याला आले दोन, चार आणि दोन आठ आणि दोन दहाशे शून्य, हातच्याला आला एक, चार एक चार, चार आणि एक पाच, आणि परत चार एक चार, हा तुमचा पाच, हा तुमचा दोन, हा तुमचा सहा, पाच आणि पाच दहा शून्य, हातच्याला आला एक, चार आणि एक पाच, पन्नास हजार सहाशे पंचवीस, पन्नास हजार सहाशे पंचवीस. जे आपण दोघे उत्तर काढले, दोघे उत्तर या ठिकाणी बरोबर आहेत. कोणत्या आपण पद्धतीने सोडवा, मी तुम्हाला दोघे पद्धतीने सोड का सोडून दाखवते, because तुमची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. आलो दोन मिनिटात पाणी पिऊन आलो. बाय मम्मी मला नको जाऊ दे, ते व्हिडिओ बनवताना ते दातामध्ये अटकत. आगाऊ पण शिकवतोय ना, मग मला बोलता येणार नाही. ओके आलो इथपर्यंत. अय तिकडे पंखा चालू आहे रोहित, एकदा पंखा बंद करून दे. ओके हे कसं काढलं तुमच्या लक्षात आलं असेलच. ओके टाईप आठ. आता टाईप आठ मध्ये काय दिले की <clears throat> एका व्यक्तीचा पगार बी पेक्षा पंचवीस टक्क्यांनी जास्त आहे, तर बी चा पगार ए पेक्षा कितीने कमी आहे. आता हे कितीने कमी टेन्शन नाही घ्यायचं, मी आहे. बघ इथं काय विषय करायचं माहिती आहे का, सोपं सरळ. आता काय बोलत, पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली, वाढ फक्त या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला असं गणित आलं तर या ठिकाणी तुम्ही काय बघायचं माहिती आहे का, या ठिकाणी फक्त बघायचं वाढले कमी झाले, बस ही गोष्ट बघायची, बाकीचं काहीच नाही. काय करायचं माहिती आहे का अशा वेळेस, बघा टक्के किती आहेत रे, अरे सॉरी पेन घ्यायचा राहिला होता. हे सगळंच होतं. मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला मी फक्त अर्धा दिसतोय, अर्धा दिसत नाहीये.
विषय वेगळा होता, कारण मी वरती जस्ट मस्त भारी शर्ट वगैरे घालून आलोय, खालून हाफ पॅन्ट घातली. ओके, बघा काय करायचं, पंचवीस टक्के आहेत ना, वरती या ठिकाणी पंचवीस घ्यायचे आहेत. नको ते ना बोलता नाही येणार मला.
थंड थोडं दोन मिनिटं याच्याकडे
हा हा दोन मिनिटं बंद.
आउट.
ओके, हे झालं. बघा पंचवीस टक्के बोललेत ना, आता इथं पण पंचवीस घेतले. काय करायचं आता, तुम्हाला काय बोलले, पंचवीस टक्क्यांनी वाढ, सॉरी काय बोलले, वाढ नाही, पंचवीस टक्के पगार ए पेक्षा म्हणजे जास्त आहे. काय जास्त आहे, मग काय करायचं, शंभर अधिक पंचवीस करायचं, शंभर अधिक शंभर अधिक पंचवीस करायचं. शंभर अधिक पंचवीस किती होत रे, एकशे एकशे पंचवीस. मग किती घ्यायचे या ठिकाणी, एकशे पंचवीस, आणि टक्केवारी काढायची, त्याच्यामुळे गुणाकारामध्ये शंभर घ्यायचे. बस खतम कार्यक्रम, बस सोडायचं. पंचवीस एका पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाचाने जर याला भाग दिला तुमचं उत्तर येतं वीस टक्के. तुमचं उत्तर किती येतं, वीस टक्के. काहीच नाही करायचं, जेवढी तुम्हाला टक्केवारी दिली ती वरती घ्यायची आणि खाली काय करायचं, खाली तीच शंभर मध्ये प्लस करायची आणि इकडे गुणाकारामध्ये शंभर, बस असं करायचं, खतम कार्यक्रम. तुम्हाला टक्केवारी किती दिली होती, ही पंचवीस दिली होती, पंचवीस घेतली आणि तुम्हाला वाढ बोलले ते म्हणून आपण शंभर मध्ये पंचवीस प्लस केले, शंभर अधिक पंचवीस एकशे पंचवीस झाले. टक्केवारी काढायची, त्यामुळे आपल्याला गुणाकार शंभर कंपल्सरी करावा लागतो. बस या ठिकाणी भाग द्यायचा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच एक पाच, पाच वीस शंभर. तुमचं उत्तर आलं या ठिकाणी वीस टक्के. अशा पद्धतीने तुम्ही गणित सोडू शकता, गणितामधले बाप होऊ शकता. जर तुम्हाला खरंच गणितामधलं जर बाप माणूस व्हायचा ना, तर त्यासाठी तुमच्यासाठी एक गोष्ट आणली जी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल भाई, असंच हा ऐसा नाही चलेगा. समजलं, आलं लक्षात? चलो आगे बघा, टाईप नऊ, ए चा पगार बी पेक्षा वीस टक्क्यांनी कमी आहे तर बी चा पगार ए पेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? काहीच नाही करायचं. मी तुम्हाला काय बोललो होतो, बघायचं फक्त कमी आहे का जास्त आहे, बस एवढं बघायचं. किती टक्के आहे, काय आहे, काय सगळा विषय सोडून द्यायचा, फक्त बघायचं की किती टक्के दिले. ओके बघा, हे वीस, पेन घ्यायचा राहिला मामा, पेन घ्यायचा राहिला, चला या मंडळी भाज्या खायला. वीस आहेत घेतले, काय अं, वीस टक्क्यांनी काय कमी आहे, मग मग काय करायचं, कमी असल्यावर काय करायचं, शंभर मधून वीस कमी करून घ्यायचे. बघा किती होतील, ऐंशी. सोडवा, वीस चौक शंभर आणि चारानं जर शंभरला भाग दिला तुमचं उत्तर येतं पंचवीस टक्के.
तुमचं उत्तर येतं पंचवीस टक्के. म्हणजे जे काही आपण उत्तर काढलं आपलं उत्तर अगदी या ठिकाणी बरोबर आहे. हे सगळं जाऊ द्या, कसं कशी वाटतंय, हेअरस्टाईल वगैरे जमली ना? जे टकला केलं होतं पण आता हळूहळू केस यायला सुरुवात झाली, आता केस मस्त परफेक्ट आलेले आहेत. झालं, चलो आता आपण तीन टाईप घेतले. चल रे पुढं अजून एक टाईप आहे. चहाच्या किमती तीस टक्क्यांनी वाढल्या म्हणून एकूण खर्च तेवढाच राहावा, त्यासाठी चहा किती कमी प्यायचा. इथं बी तेच आहे, इथं बी काहीच नाही करायचं. हे बघ काय बोलले, तीस टक्क्यांनी बाई वाढले आहेत, काय वाढले आहेत, काय करायचं, शंभर मध्ये तीस प्लस करायचे. बघा हम्म घेतले काय वाढल्या, शंभर अधिक तीस किती, एकशे तीस. काय विचारलं तुम्हाला, टक्केवारी विचारली, सोडवा. हम्म झिरो झिरो कॅन्सल, हम्म तरी सात एक्क्याण्णव, खाली उरले नऊ, नवाला भाग जात नाही त्याच्यामुळे नवावर घेतला आपण शून्य, ते झाले नव्वद तयार. इथं दिला आपण पॉईंट नव्वद. हा तेरसक अठ्ठ्याहत्तर, हम्म तेरसक अठ्ठ्याहत्तर, मग खाली किती उरले रे, हे दोन आणि ते दहा, खाली बारा उरले. हा बाराला भाग नाही जात, परत शून्य घेतला, एकशे वीस झाले. मग बरे बघा तेर नम सतराशे म्हणजे सात पॉईंट एकोणसत्तर टक्के. पूर्ण भाग नाही गेलाय पण तुमचं उत्तर हे आलेलं आहे seven point sixty nine percent हे तुमचं उत्तर आलेलं आहे. आता याच्यावर आधारित प्रश्न आपण ठिकाणी घेऊ. बघा, ए चा पगार बी पेक्षा वीस टक्क्यांनी जास्त आहे, बी चा पगार ए पेक्षा किती टक्क्यांनी कमी असेल? काय बोलले, बी पेक्षा काय वीस टक्क्यांनी काय जास्त आहे, वीस काय जास्त आहे, शंभर अधिक वीस एकशे वीस आणि गुणाकार शंभर, वीस एक वीस, वीस सक वीसाशे, सहाने जर शंभरला भाग दिला, अं, सहा एक सहा, खाली उरले चार, चारवर घेतला शून्य, सहा सहा छत्तीस, खाली उरले तुमचे वीस एक वीस, वीस एक वीस, ओके. सोळाने आपण भाग देतोय. सहा एक सहा, खाली उरले चार, चार घेतला शून्य, चार चाळीस तयार, सहा सात छत्तीस, खाली तुमचे चार उरलेत, खाली चार उरलेत ना. यांनी ऑप्शन मध्ये काय दिले? आता ऑप्शन मध्ये वेगळं दिलं असल्यामुळे आपल्याला काय करावं लागणार माहितीये का? आपल्याला काय करावं लागणार आहे, तर हा सहा आहे ना, मग इथं तीन एक तीन, तीन दोन सहा, सॉरी काय आहे इथं हा सहा आहे ना, मग याला आपण काय केलं दोनाने भाग दिलं, बे एक बे, बे त्रिक सहा, आणि इथं पण काय केलं आपण दोनाने भाग दिलं, मग इथं आले पन्नास. मग आता भाग द्यायचे, आता भाग देऊ. चला बघा, तीन एक तीन, खाली उरले दोन, दोन घेतला शून्य, ते झाले वीस तयार, तीन पाच पंधरा, तीन तीन सक अठरा, ओके तीन सक अठरा, खाली किती उरले तुमचे, खाली उरले तुमचे दोन उरले, आपण भाग दिला होता तीनाने, तुमचं उत्तर आलं सोळा पूर्णांक दोन छेदिले तीन, सोळा पूर्णांक दोन छेदिले तीन कुठं आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. आता हे उत्तर कसं आलं बघा, आपल्याला जे ना या पन्नासला तीनाने भाग द्यायचा होता, बरोबर. मग तुम्हाला समजून सांगतो, हा जो पन्नास आहे ना याला आपल्याला या तीनाने भाग द्यायचा होता. मग बघा तीन एक तीन, तीनाने अगोदर आपण काय केलं पाचाला भाग दिला, मग कसं दिलं तीन एक तीन, तीन एक तीन आलं, हे बघा हा एक, तीन एक तीन, आणि खाली उरले तुमचे दोन, खाली काय उरले दोन उरले, खाली तुमचे हे दोन उरले. मग हा शून्य आपण वरती घेतला, हा शून्य काय केला आपण वरती घेतला, मग वीस ही संख्या तयार झाली. आपण आता पुन्हा भाग देऊ, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, काय आलं तीन सक अठरा, हा हा तुमचा सहा, तीन सक अठरा, तीन सक किती अठरा, मग खाली किती उरले रे दोन उरले, मग हे दोन आपण वरती लिहिले आणि आपण तीनाने भाग देत होतो म्हणून तीन खाली लिहिला. अशा प्रकारे सोळा पूर्णांक दोन छेदिले तीन तुमचं उत्तर आलेलं आहे. डार्लिंग को समझे की नहीं समझे? समझे ना? ओके, लाईक करो फिर व्हिडिओ को. आलं का हे उत्तर कसं काढलं तुम्हाला समजलं? पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसं आपण ते उत्तर काढत असतो, तर सगळं आपला अपूर्णांक अपूर्णांकाचा व्हिडिओ बघा, आणि अपूर्णांकाचा व्हिडिओच नाहीये, डिलीट केलं मी युट्यूबवरून, काय नाही टाकतो मी परत टाकतो, टेन्शन घेऊ नका. या लक्षात बघा, एचा पगार बी पेक्षा चोवीस टक्क्यांनी कमी आहे तर बी चा पगार, टेन्शन घेऊ नका रे, हे याला आपण असंच कुठं काय चोवीस ने जास्त ना, अरे यार पेन घ्यायचा राहून जातो घडी घडी. अरे मम्मी नाही खाल्ला जाते, आपण खाल्लं.
रोहितला दे. रोहित घे रे खाय.
ओके डन, आलो वापस. भारी दिसते ना रे मस्त, चेहऱ्या चेहऱ्यावरती ग्लो वगैरे दिसतोय ना. हा, फेस वॉशचा कमाल नाहीये, गुजरात नंबरवर साबण चेहऱ्याला पूर्ण बॉडीला तोच लागतो. असं फेस वॉश वगैरे सनस्क्रीन ते ते चोचले आम्हाला नाहीत. गरीब घरातले पोरं आम्ही, लहानपणापासून साबण लावतो, आता बी साबण लावतो, अजून बी काहीच नाही. हा तरी पण ओके दिसतोय, झालं ते. हा ओके दिसण्याला महत्व नाहीये. तुमच्याकडे काय आहे, नोकरी काय करताय, पैसा किती कमवताय याला महत्व आहे. दिसण्या बिसण्याला काही नाही. कोणाला वाटत असेल ना दिसण्या बिसणं, काही क्षणिक सुख असतं, नंतर मनी is important, otherwise काहीच इम्पॉर्टंट नाहीये. सो अभ्यासावर लक्ष द्या. चोवीस टक्के काय कमी बोलले ना, चोवीस टक्के कमी. तर शंभर मायनस चोवीस किती होत रे? शंभर मायनस चोवीस ते वीस गेले शहात्तर, आणि इकडे तुमचे हे शंभर. ओके चला भाग देऊ. हम्म, किती भाग जाईल? सहाने जाईल का? सहा एक सहा, सात त्रिक अठरा, सहा चौक चोवीस. त्याच्यानंतर सहा एक सहा, खाली उरले एक, एकावर घेतलं सहा, सॉरी सहाने भाग नाही जाते, तीनाने जाईल. काय तीनाने भाग जाईल, तीन सात एकवीस, तीन आठ एक चोवीस. इथं पहा परत तीन एक तीन, तीन दोन सहा, तीनाने पण भाग नाही जात यार, सोड दोनाने देतो. काय होतं रेट? शहात्तर होता ना. दोनाने जर भाग दिला इथं आले तुमचे बारा, इथं किती तुमचे रे शहात्तर, ते thirty five, thirty five three thirty five ना, सत्तर, thirty five and three, thirty five three thirty eight. परत भाग दिला, इथं तुमचे सहा येतील, इथं एकोणावीस येतील. हां एकोणावीस आले. मग याने याला गुणलं, इथं होतील तुमचे सहाशे आणि भागाकारामध्ये तुमचे हे एकोणावीस. आता द्या भागीस. एकोणावीसचा पाढा काय माझा पाठ नाही. एकोणावीस एक एकोणावीस, एकोणावीस दोन्ही अडोतीस, एकोणावीस त्रिक सत्तावन्न, एकोणावीस त्रिक सत्तावन्न, खाली उरले तीन, तीनावर घेतला शून्य, ते झाले तीस तयार. परत एकोणावीस एक एकोणावीस, हां ओके एकोणावीस एक एकोणावीस, खाली उरले तुमचे अकरा, खाली किती उरले तुमचे अकरा उरले, अकरा परत शून्य घेतला, झाले एकशे दहा तयार. मी या ठिकाणी येणार तुमचा पॉईंट. मग एकोणीस एक एकोणावीस, एकोणावीस दोन अडतीस, एकोणतीस सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणावीस पाचा एकोणावीस पाचा पंच्याण्णव, पंच्याण्णव याच्यामधून पंच्याण्णव मायनस केले, खाली उरते तुमचे पंधरा, पंधराला भाग नाही जात त्याच्यामुळे इथं घेतला शून्य, इथं शून्य घेतल्यामुळे अं, परत आता पाडा एकोणीस एक एकोणावीस, एकोणावीस दोन अडतीस, एकोणावीस एक सत्तावन्न, एकोणावीस चौक शहात्तर, एकोणीस चौदा पंच्याण्णव, एकोणावीस एक दोनशे, एकोणीस एकोणीस सात तेहतीस सहाशे असं काहीतरी येतं वाटतं. हे बघा थर्टी वन पॉईंट फाईव्ह घेतले, इकडे तुमचा हा सात आहे, जे आपलं जे काय उत्तर आहे थर्टी वन एकतीस पॉईंट सत्तावन्न आपलं उत्तर आलेलं आहे. तुम्ही इथपर्यंत जरी आले ना, हे बघा आपण एकतीस पॉईंट पाच पर्यंत आलेलो होतो, इथं कुठे एकतीस पॉईंट पाच दिलं होतं का? नाही दिलं होतं, बस एक ऑप्शन खाली उरलं होतं, टिक करून टाकायचं, एवढं टेन्शन घ्यायचं नाही, पूर्ण सोडवत बसायचं नाही, अर्ध जरी आलं सोडवायचं आणि मोकळं व्हायचं. ओके, अरे चल पुढं. चहाच्या किमती तीस टक्क्यांनी कमी झाल्यास त्यामुळे सर्व खर्च तेवढाच राहण्यासाठी किती टक्क्यांनी कमी खरेदी करावा? काय, चहाच्या किमती तीस टक्क्यांनी कमी झाल्या, कमी झाल्या. ओके, हे तुमचे तीस आणि कमी बोलले त्याच्यामुळे शंभर मायनस तीस किती होतं तुमचे सत्तर आणि गुणाकारामध्ये तुमचे शंभर, शून्य शून्य कॅन्सल, तीन गुणाकारामध्ये शंभर, तीनशे, भागाकारामध्ये सात, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चोक अठ्ठावीस, खाली दोन दोन घेतला शून्य, ते झाले वीस तयार. सात एक सात, सात दोन चौदा, खाली उरले तुमचे सहा, सहाला भाग नाही जात त्याच्यामुळे सहावर आपण शून्य ठेवला, त्यामुळे इथं आपण पॉईंट दिला, ते झाले तुमचे साठ तयार. सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन्न, सात आठ छप्पन्न, तुमचं उत्तर आलं बेचाळीस पॉईंट आठ. तुमचं उत्तर किती आलं? बेचाळीस पॉईंट आठ, बेचाळीस पॉईंट आठ पर्याय क्रमांक एक मध्ये तुमचं उत्तर दिलेलं आहे. बघा, सीताला गीतापेक्षा पन्नास टक्के गुण कमी आहेत, तर गीताला सीतापेक्षा किती टक्के गुण कमी आहेत? बघा सगळ्यात पहिले काय, पन्नास टक्के गुण काय आहेत? कमी आहेत. काय करायचं, हा तुमचा पन्नास घ्यायचा, काय इकडे कमी बोललेत म्हणून शंभर मायनस पन्नास किती रे पन्नास, गुणाकारामध्ये शंभर, पन्नास पन्नास कॅन्सल, खाली काय उरलं शंभर, तुमचं उत्तर आलं शंभर टक्के. शंभर टक्के कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन मध्ये, पर्याय क्रमांक दोन मध्ये शंभर टक्के उत्तर दिलेलं आहे. झाला का व्हिडिओ? संपला? संपला. हा, मी तुम्हाला शेवटपर्यंत थांबायला लावलं होतं ना, शेवटपर्यंत थांबण्यामागचं कारण असं होतं, जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तामध्ये जर पैकीच्या पैकी मार्क हवे असतील तर तुमच्यासाठी एक छोटासा कोर्स तयार केला आहे गणित आणि बुद्धिमत्तेचा, ज्यामध्ये आपण संपूर्ण ऑल टॉपिक या ठिकाणी कव्हर केलेले आहेत.
You can see this. तुम्ही हा कोर्स बघू शकता. जर तुम्हाला घेऊ वाटला तर घेऊ शकता. एकदा सॅम्पल लेक्चर बघा, आवडलं तर घेऊन टाका. पण हा माझा प्रॉमिस आहे, जर तुम्ही हा कोर्स पूर्ण केला तर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता पैकी पैकी मार्क घेण्यापासून कोणी रोखू शकत नाही. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो कोर्स आहे ना, हा कोर्स आपल्याला तुम्हाला कुठं पाहायला भेटेल माहिती आहे का? आपलं एक ॲप आहे ज्याचं नाव आहे स्वराज्य, तुम्हाला या ठिकाणी कोपऱ्याला दिसत असेल स्वराज्य अकॅडमी नाशिक म्हणून आपलं ॲप आहे, त्याच्यावर तुम्हाला कोर्स पाहायला भेटेल. आता जे मोठे मोठे शिक्षक आहेत त्यांनी हा कोर्स जवळपास एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये विकलेला आहे. पण मला माहिती आहे, मी पण एक गरीब घरातला पोरगा आहे, मी पण कशी भरती केली, काय कसे काय पैशांची ॲडजस्टमेंट केली माझं मला माहिती आहे. म्हणून जो कोर्सची किंमत आपण आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी ठेवली ती फक्त चारशे नव्याण्णव रुपये ठेवली आहे. म्हणून त्याच्यामध्ये जर तुम्हाला हा कोर्स घ्यायचा असेल, हे ॲप डाउनलोड करा आणि हा छोटासा कोर्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता आणि गणित बुद्धिमत्ता पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता. बाकी आता आजचा जो आपला व्हिडिओ होता, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर कोणी चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ते बेल आयकॉन वगैरे वाजलं तर वाजवा, नाही तर खड्ड्यात जाऊ द्या. अभ्यास करा फक्त, भरती व्हा, बस एवढंच पाहिजे मला, बाकीचं खड्ड्यात जाऊ द्या. आता व्हिडिओ कट कसा होईल? आता हा व्हिडिओ कट कसा होतोय? इसको कट कैसा करेंगे भाई?